आज मांडवगण फराटामध्ये जुनी लोककला शिवाजी महाराजांच्या काळापासून आलेली आणि ते आपल्याला आज बहुरूपी म्हणतात. तर ते आपल्याला आज मांडवगण फराटा येथे त्यांची आपली भेट झाली, तर त्यांची व्यथा व त्यांची समस्या व या कलेला आज खूप कमी किंमत मिळत आहे, अवहेलना बऱ्याच ठिकाणी केली जाते, तरी असे त्यांना खूप काही अनुभव येतात असे त्यांनी सांगितले. तरी आपण त्यांचा आज परिचय व त्यांच्या कलेबाबत जाणून घेऊया.
Good morning sir. माझं गाव काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. माझं नाव मोहन नारायण शेगर. मी काष्टी येथील रहिवासी असून पारंपरिक शिवरायाच्या काळापासून आलेली ही आमची बहुरूपी कलाकारांची कला. आणि आता शिवरायांचं त्यावेळेस आम्हाला शे छ राजाश्रय होता, आता राजाश्रय नाही आहे. आणि आता त्याचबरोबर आम्ही बहुरूपीची कला लोप पावत चालली, त्याची कारणं की पहिल्यासारखं काही मिळत नाही, लोक देत नाहीत, अवहेलना करतात. बहुरूपी कलाकार एक कलाकार असून तो एक भिकारी समजला जातो आहे. दारात बहुरूपी आला म्हणजे लोक दरवाजे बंद करायला लागलेत. तर बहुरूपी कलाकारांना काहीतरी मानधन मिळावं आणि बहुरूपी कलाकार एन टी बीमध्ये ठेवला आहे, तर ह्या एन टी बीच्या लोकांना जास्तीत जास्त सवलती मिळाव्यात. बहुरूपी कलाकारांची मुलं आता शिकतात. माझा मुलगा एम ए झाला आहे, दोन नंबरचा मुलगा ग्रॅज्युएशन झाला आहे. माझी दोन्ही मुलं पोलीस भरती करतायत, पण दोन मार्काने चार मार्काने फिजिकलमधून लेखीमधून काढलं जातं आहे. तर अशा मुलांसाठी काहीतरी सरकारनं योग्य ती मदत करावी ही सरकारला माझी विनंती आहे. आणि थोडी कॉमेडी साजरी करतोय.